साक्रीच्या नगराध्यक्षपदी उषा पवार यांची बिनविरोध निवड, सर्वत्र होत आहे कौतुकाचा वर्षाव. साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा जयश्री पवार यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता निवड प्रक्रिया राबवण्यात आली. त्यानुसार भाजपातर्फे सौ उषा अनिल पवार यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आल्याने त्यांची बिनविरोध निवड निश्चित झाली. मुख्याधिकारी देवेंद्र सिंह परदेशी यांनी त्यांच्या निवडीची औपचारिक घोषणा केली. त्यानंतर सौ पवार यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी भाजपासह शिवसेनेचे नगरसेवक उपस्थित होते. निवडीनंतर नूतन नगराध्यक्ष उषा पवार यांचा सत्कार करून जल्लोष करण्यात आला. साक्री नगरपंचायतीत सत्ताधारी भाजपच्याच नाराज नगरसेवकांनी तत्कालीन नगराध्यक्षा जयश्री पवार यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणला होता. त्यामुळे भाजपाचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार त्यांनी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्याकडे तीस जून रोजी आपले राजीनामे सुपूर्द केले होते. त्यानंतर नवीन नगराध्यक्ष पदाच्या निवडीचा कार्यक्रम जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी जाहीर केला होता. त्यानुसार पंचवीस जुलै रोजी नगराध्यक्ष पदासाठी उषा पवार यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नगराध्यक्षपदी उषा अनिल पवार यांची निवड झाल्याची औपचारिक घोषणा केली आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
सर्वांनी अतिशय हिरिरीने भाग घेऊन या अध्यक्षपदाची निवड ही सौ उषाताई पवार यांनी केली. मी या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहे, सर्वांना धन्यवाद देतो. आणि राहिला प्रश्न या ठिकाणी विकासाचा, साक्री शहरात विकासाची घोडदौड ही अतिशय जलद गतीने सुरू राहील, कारण वेळ फार कमी आहे आणि रन खूप जास्त आहेत आणि ओव्हरी फार कमी आहेत, त्याच्यामुळे ट्वेंटी ट्वेंटी मॅच या ठिकाणी खेळायला लागणार आहे.
भारतीय जनता पक्षाचे सर्वच तोलामोलाचे कार्यकर्ते, नेते यांच्या आशीर्वादाने साक्री नगरपंचायतवर नगरपंचायतचे अध्यक्ष म्हणून उषाताई पवार यांची आज बहुमताने निवड झालेली आहे. आता यापुढील काळात साक्री शहराचे विकास कामे मार्गी लागणार असून यासाठी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकांचं सहकार्य या नगरपंचायतीला लाभणार आहे. यापुढे साक्री शहराचे विकास कामे चांगल्या पद्धतीने होतील आणि आमचे जिल्ह्याचे सर्व आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे सर्व कारभार आमचा सुरळीत राहणार आहे.
सर्वांच्या आदेशाने आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज नगराध्यक्ष म्हणून उषाताई पवार बसले आणि महायुतीचे नगराध्यक्ष बसले, त्याचा आम्हाला सर्वांना, सर्व नगरसेवकांना मनापासनं आनंद झाला आहे. आणि निश्चित येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चित येणाऱ्या पुढच्या काळामध्ये महायुतीच्या वतीने चांगलं काम साक्री शहरामध्ये आम्ही सर्वजण करू.
Yeah.